नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील चोरबाहुली गावाजवळील शिवारामध्ये रात्री साडेतीन वाजताच्या सुमारास रस्त्याच्या कडेला बंद पडलेल्या ट्रक मागून जोरदार धडक दिल्याची घटना दिनांक नऊ जूनला घडली. अपघात इतका भीषण होता की मागाहून धडक देणाऱ्या ट्रकची कॅबिन अक्षरशः ट्रकपासून दूर गेली. मात्र यात कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. माहितीनुसार नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरून एम एच छेचाळीस बी यू त्र्याऐंशी चौवेचाळीस क्रमांकांचं पार्सल घेऊन जाणारा ट्रेलर रात्री साडेतीन वाजताच्या सुमारास जबलपूरकडून नागपूरकडे येत असताना महामार्गावरील चोर बाहुली शिवारात बंद पडलेला ट्रक क्रमांक आर जे अकरा सी ए शहाण्णव सत्तेचाळीस हा रस्त्याच्या कडेला उभा होता. दरम्यान मागून येणाऱ्या ट्रेलरला उभा असलेला ट्रक दिसून न आल्यानं हा अपघात घडलाय. यात बंद पडलेल्या ट्रकमध्ये खाली काचेच्या बाटल्या होत्या. यातच त्यातील मालाचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र धडक देणाऱ्या ट्रकची कॅबिन ट्रकपासून वेगळी झाली. मात्र यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती ओरिएंटल टोल प्लाझा खुमारी यांना मिळताच डॉक्टर गजभिये व अँब्युलन्स चालक प्रवीण ठाकूर यांनी घटनास्थळ गाठले व ट्रेलर चालक बाळू तुकाराम शेडगे, वयवर्ष अंदाजे एकवीस, राहणार पनवेल, महाराष्ट्र हे किरकोळ जखमी असल्यामुळे त्यांना ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे हलवण्यात आले आहे. Garja Maharashtra twenty four news channel करता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.